जा चपाती घेऊन ये, जा. तुला काही काम नाही का?
असं पाठवतात म्हणून माझ्या चॅनल वाढत नाही, माहिती आहे का? तर आता आपण असं मिश्रण बनवत आहे, घट्ट घट्ट असं.
एका वाटीत वाटीत काढून दाखवतो भांडं.
अशा पद्धतीने. अरे लॉजिक अजून दोन चार.
अजून पदार्थाचा अजून शोध लागलेला नाहीये, हे सरप्राईज आहे. पाहिलं का आंबट गेरा कशा घोटण्याला वाटतं.
गॅस बंद करू का राहता?
तो कुठे बिल येऊ राहिला? थांबलो तर पाणी टाका असं.
सॉरी सर, मला लक्ष नाही.
हा, मी मला सांगायला लागतं.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
हे मिश्रण असं फेटून घ्यायचं पद्धतशीर, थोडं पातळ झालं पाहिजे.
भाऊ काय आणते तुझा भाऊ काय आणते?
नाही नाही, मी नाही.
आता शिकणे थांब थोडा वेळ, आता शिक भाजी होत आहे ना.
हा, आता समजलं समजलं.
काय समजलं आता?
तुला समजलं? सांग सांग निलेश, काय समजलं तुला?
चाचा, ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या?
आता डिकोड झाला.
लवकर लवकर सांग, सांग लवकर सांग. आजची रेसिपी नको तू हे करू. आजचा पदार्थ काय लवकर सांग.
रेसिपी खानदेशी नाही, खानदेशी.
स्पाइस.
नाही ना बे, ते मटणासारखं राहते ते पतलं पतलं वड्या.
हा.
आला इकडे.
हा. जरा म्हणजे थंड होते अंकल.
ते तर गरम गरम पाहिजे असतं.
बोला ना.
हळूहळू हे करायचं आणि थोडंसं पाण्यात हात डुबवायचं, कारण माहिती आहे का खूप गरम असते ते आणि हात भाजण्याची शक्यता असते. बघ असं पाण्यात
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हात धुवायचा. हा, असं सळ पातळ हलक्या हाताने हे करायचं आणि एकदम छान असं खाली याला तेल लावून घ्यायचं आधी. आता आपण याला आपण आता पंख्याखाली ठेवू. या पंख्याखाली ठेवत असताना कसं खूप काळजी घ्यायला लागते. आलेला गॅस पाहण्यासाठी आता हे गॅसचं निरीक्षण करतील आणि गॅसला मार्कर देतील.
भारी काय.
अंकित दास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
आहे. आजच्या प्रमुख पाहुणे आणि आजचे हे काय म्हणतात त्याला, ज्येष्ठ नागरिक नंदुरबारचे आणि जेवणाची टेस्ट करण्यासाठी आलेले आहेत.
ज्येष्ठ.
आता हे बघ, आम्ही काही न बोलता हसायला लागला. हे बघ, काही न बोलता हसायला लागला.
काहीच नाही बोलला. काय तरी अटकलंय ना? हा, इकडे बघा.
अरे तुम्ही थांबा ना बा तुम्ही.
हात काय
अरे अरे थांबा थांबा, अरे थांबा.
मी फक्त काय बोलत त्यांच्यावर.
हो अरे थांबा, त्या उल्हासची घ्या तिकडे मुखी.
इकडे जाय तू दोन
आप लोग मुझे गलत समझ रहे हैं, आपको गलत फहमी हो रहे हैं, आपको गलत फहमी हो रहे हैं, आपको गलत फहमी।
मी थांबा आता.
काय आलं मी काहीच नाही करत याला.
हा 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 त्याला करा त्याला.
याच्या भावाकडे लांब लांब इथूनच ए लांब राहिले, ए लांब राहिले. निराल बिना
तर मित्रांनो अजून ते वाढलेलं नाहीये, तर आपण अजून त्याला वाट पाहू. एक बघा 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 स्टाईल, ही चाकू आहे ना, असं पद्धतीने पकडलं तुम्ही त्याला, आता असं करायचं vertical, then you can try this.
तिने आलाच नाही आज भेटायला. चालेल ते मग.
32 वर्ष आहे ना लग्न.
रात्री कामाला गेला
डायरेक्ट डायरेक्ट अंदर वळते ते.
क्योंकि तूने आला
कुणाली देख रहे हैं? कुणाली, पीयूषी देखो, पीयूषी सौरभ जोशी. तो गाइस आज हम आए हैं, ये अभी ये काटने जा रहा है गाइस.
लोकांना बोलवलं होतं खास त्याच्यासाठी. नाही, याच्यामध्ये त्याला बोलून दिलं.
मोठे मोठे चांगले. अंकिता आहे बारीक बारीक कापूर आला, हा बारीक बारीक कापूर आला. पा किती
बारीक बारीक.
मजा नहीं आ रहा है।
अरे तर मग बारीकच कापताना लावणार.
बारीक केलं पा. नाही नाही, पा किती बारीक केलं अंकिता.
एवढं नाही एवढा क्लिअर करणार
हा पा किती बारीक करू आला.
थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, वाढलं नाही, वाढलंच नाही ना अजून. थांब ना, अबे, वाढलंच नाही त्यांचे.
हा असं असं अशा पद्धतीनं अशा बघा,
वाढलं नाही.
अरे गॉड, 19-20 का ही तो फर्क है बस. यहाँ कोई है तो.
याने चुकीचं केलं होतं, ठीक आहे, त्याला आपण शिक्षा देऊ त्या गोष्टीची. हा याला म्हणतात मासवडी. कळलं तुम्हाला? आता मला कळलं म्हणून तुम्हाला सांगू राहिलो.
वाढलंच नाही रे आणखी हे.
आता हे आपण डायरेक्ट आली आली मासवडी.
झालं ना, आला ना ऑफर लेटर आलं, फक्त पगार बिगार नाही येणार.
तुम्हाला ऑन बोर्ड करत आहे, तुमची प्रोसेस चालू आहे.
अंकिता बी सपोर्ट करतात, पण प्रॉपर असं टाकतात त्यांचे व्हिडिओ पद्धती आलं आहे, व्हिडिओ पद्धती आला म्हणजे हा ते
तुमची सॅलरी अंकित.
काय
त्यांच्या कॉपरेटिव्ह वाले आहे. त्यांची इच्छा नसते की ती रेसिपी बाहेर निघावी, पण कसं असते आता ते शेवटी आता कसं पोटावर सवाल आहे रे.
ते
दिलं, पण तू ते विड्रॉ करणार होता ना रे?
कोणला?
विड्रॉ मध्ये त्या सांगा मागे घ्या.
यात काय होतं रे?
आपण आता हळद टाकणार आहे,
अच्छा, इंटरेस्ट नाही दिला.
कमी तिकडच करा.
मी पण दिलं.
हा, तुम्ही एकच खातो का ते?
काय रे अंकित, हा बोटचा इंटरेस्ट नाही दिला का?
हो.
अरे वा, मस्त. कोणाचा? हो, यांचा
नाही, ते दुसरे वाले हेल्डवाला ते आहे लिहिलं हेल्ड.
कोण कोण आहे त्यात?
ते समोर नाही का ते PGSM काहीतरी आहे ते.
ते नाही का ती ते गुरुकृपा वाला ते ब्लड याचं पण आहे तिथं.
तू तुझ्याकडे दिलं.
हो, ते तिकडे ते प्लेट ते साईडला होते इकडे हे करसान खाली वरती याच्यात गाणं मारून करसान त्याच्या खाली पडलं.
नाही पडलं. इकडे.
एडिट करत करत.
एडिटिंग कसं करतो तू? कुठून दाखवतो
काल सुगंध आला माहितीये का मित्रांनो, तुम्हाला सांगू शकत नाही असा सुगंध आलेला.
एडिटर दाखवून लक्ष्मण नावाचा आला.
मेहनत खूप घेतात चालू आहे इकडे.
की एक बियर आणू का दादा? हा? कधी तर म्हणतं की एक तर बियर आणू का दादा, आता आणू का काही?
पंजाबी
एक काम कर.
त्याच्यात आपण थोडी स्प्राईट टाकणार आहे, म्हणजे त्याला फेस चांगला येते. अरे सॉरी, पाणी होतं
मी ते टिकू राहिलो अजून.
का? अन्याय झाला बाबा इकडे. अरे कांद्या टकरे माझ्या ह्याच्यात.
माझ्या गाडीत काय होता?
उडत नाही तो ताटा.
हँडलचा इश्यू होता.
हा,
काय रे, याच्या गाडीत कोणता प्रॉब्लेम
तो ताटात उडत नाही.
आहे
सांगितला?
उडत नाही त्या ताटात.
थोडा साईड वन टाइम येते तो.
हे प्युअर व्हेज मासवडी आहे.
हे काय वन हँडवर येते तो.